तर आम्ही आज मिनी ब्लॉग ओपन करत आहोत आमच्या चॅनलचं. तर आपण कोणत्याही कार्याची नवीन सुरुवात करताना आपण गणपती बाप्पाला पूजतो. तर चला आपण गणपती बाप्पाला पूजू. बाप्पाचा आशीर्वाद घेऊन झालेला आहे. आता आशीर्वादची गरज आहे तुमच्या आणि आम्ही आता आमच्या पुढच्या वाटचालीसाठी सुरुवात करत आहोत. आता तुम्हाला मी एक माझ्या आवडत्या व्यक्तीची ओळख करून दाखवणार आहे. तर ही आहे माझी मम्मी.
हाय गाईज, नमस्ते. तर आपली नवीन सुरुवात आपण करतोय, नवीन चॅनल काढलाय. त्या चॅनलसाठी प्लीज तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि भरभरून प्रेम द्या आम्हाला.
भरभरून सपोर्ट करा, प्रेम करा.
आणि त्या चॅनलमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत गावचं जग, जे आपलं कुठेतरी हरवलंय मुंबईमध्ये येऊन, ते सर्व आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि आमचं गाव आहे, छोटंसं गाव आहे, करक गाव, पाचव्यामध्ये
त्या अगोदर आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलचं नाव सांगतो. तर त्या चॅनलचं नाव आहे कोकण भटकंती.
कोकण भटकंती. तर ह्या चॅनलला सपोर्ट करा.
भरपूर प्रेम करा, सपोर्ट करा, फॉलो करा.
आणि ह्या चॅनलचं नाव आहे इट्स कोकण भटकंती. इट्स टाकायला विसरला तो माणूस, त्यामुळे प्लीज समजून घ्या, इट्स कोकण भटकंती आहे. तर तुम्ही प्लीज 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 चॅनलला सपोर्ट करा आणि तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठी राहू दे.
तर आपण सेलिब्रेशन
करूया.
टाक.
कोकण भटकंती
New channel.
New channel. तर सर्वात पहिला आपण केक ठेवणार आहोत बाप्पाला. तर सायली प्लीज डिश घेऊन ये.
ओके बाप्पा, तर आम्ही आमच्या न्यू चॅनलची सुरुवात केली आहे, त्याचा आम्ही सेलिब्रेशन केलं आहे छोटंसं. तर आम्ही थोडा केक तुम्हाला दिला आहे.
दोन.
काय आमच्या कॅमेरामॅनसाठी, जो आमचा खूप लाडका कॅमेरामॅन.
चला.
चला, गणपती बाप्पाचा आशीर्वाद भेटलेला आहे आता. आणि आता आमचा हा छोटासा ब्लॉग आता आम्ही इथेच थांबवत आहोत. तर गणपती बाप्पांनी पण आशीर्वाद दिलाय, आता आशीर्वाद आहे तुमचा, तुमच्या प्रेमाची आणि तुमच्या आशीर्वादाची आम्हाला खरंच खूप गरज आहे. तर सपोर्ट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, करा.
लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला हे कोकण भटकंती.
चॅनलचं नाव आहे इट्स कोकण भटकंती. तर चला बाय गाईज, बाय.